नमो पार्वती पते. Trimbakeshwarmandir इकडून पूर्ण मंदिर आहे. हर हर महादेव.
One two one three nine down Mumbai Nagpur Sevagram superfast express थोड्याच वेळात.
मित्रांनो नमस्कार, जय श्रीराम. मी Rajan Deulkar आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काल रात्री मी आलो आहे Nashik सिटीमध्ये. काल दुपारी म-, दादरवरून Kasaratrain पकडली, ती संध्याकाळी सहा वाजता कसारा स्टेशनला आली. कसारा स्टेशनवरून आम्ही, अ, प्रायव्हेट व्हॅन पिकअप केली. मग प्रायव्हेट व्हॅनमधून आम्ही Nashik सिटीला आलो आणि आता सकाळी Nashik सिटीमधून आम्ही Maharashtra तील पाच ज्योतिर्लिंगपैकी एका ज्योतिर्लिंगचं दर्शन करायला जाणार आहे. हे ज्योतिर्लिंग म्हणजे Trimbakeshwar. आणि माझ्याबरोबर माझी फॅमिली आहे, माझी बायको आहे, माझा मुलगा आहे आणि माझा भाऊ आहे. त्याचबरोबर अजून एक फॅमिली आहे, मी तुम्हाला दाखवतो.
दोन मिनिटात येईल, चार मिनिटात.
आज आम्ही सगळे Trimbakeshwar मंदिरला चाललो आहे.
बाबू ये इकडे.
आमच्याबरोबर वाळेकर फॅमिली आहे, मिसेस वा स्वाती वाळेकर आणि ही माझी बायको रिद्धी देऊलकर, हा माझा भाऊ चैतन आणि हा छोटा वाळेकर
हाय कर, हाय कर.
मल्हार आणि हा भावात, हा बघणार नाही हा.
बस तू कर. चला
चला लिफ्टमध्ये चला.
चला.
अरे वा, काय लावलं डोक्याला? अरे वा, ओम नमः शिवाय, नमो पार्वती पते. हा चल. नमस्कार मंडळी, आता आम्ही ओला करून Trimbakeshwar ला आलो आहे आणि रश गर्दी तर वाटते इकडे. अजून आम्ही लाईनीत गेलो नाही, बघू किती वेळ लागतो. मंडळी, हे समोर आहे Trimbakeshwar चं मंदिर आणि आज रश भरपूर आहे. हे आजूबाजूला हॉटेल्स आहेत आणि दुकानं पण भरपूर आहे. तुम्ही गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी आहे इथे. आणि हलका हलका पाऊस आहे. आम्हाला वाटलं होतं आज पाऊस नसेल, पण इकडे आल्यावर कळलं पाऊस आहे. या आजूबाजूला सर्व हॉटेल्स आहेत, शॉप्स आहेत, त्याच्यामुळे कसलीही गैरसोय होणार नाही. सकाळी हलका नाश्ता केलाय, नाश्ता करूनच निघालोय. आता नाश्ता करायची काही गरज लागणार नाही, फक्त दर्शन झालं की मग जेवण, मग परत मुंबईचा प्रवास सुरू. चलो, मंदिर जसं जसं जवळ जातं, मंदिर जवळ येतं येते Trimbakeshwarmandir. नमो पार्वती पते, हर हर महादेव. हे आहे Trimbakeshwar चं मंदिर आणि हे आहे Trimbakeshwarmandir उत्तरद्वार. त्या साईडला हे उत्तरद्वार आहे. नको मावशी, भरपूर आहे, एक बस, आम्ही एकत्र आलो ना, त्याच्यामुळे एकत्र. दुर्व्यासाठी तुमच्याकडे आलोय फक्त, आम्हाला दुर्वा पाहिजे होता ना.
किती झाले?
तीस रुपये.
तीस रुपये.
काय रे भाऊ?
बरं, बरे आहेत ना?
हा नु काय बरं आहे.
तुमच्याकडेच भेटते.
चला मावशी, धन्यवाद.
अरे कोणी धन्यवाद. ऐका ना.
फायनली आम्हाला दुर्वा मिळाला एका मावशीकडे.
आणि आता आम्ही डायरेक्ट दर्शनाला जातो इथून. मला लगेच दर्शन करून मग मुंबईचा प्रवास करायचा आहे, कारण की कसारा गाडी पकडायची आहे, त्यामुळे लवकर निघावं पडणार. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. महादेवांच्या दर्शनाआधी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झाले. मंडळी, कधी Trimbakeshwar ला आलात तर छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन नक्की घ्या. आम्ही व्ही आय पी लाईनमध्ये आहे, पण व्ही आय पी लाईनमध्ये पण खूप गर्दी आहे. बाहेरच दीड तास लागला आणि आता आतमध्ये आलो आहे. Trimbakeshwar येथील शिवलिंगाची रचना इतर ज्योतिर्लिंगपेक्षा वेगळी आहे. या ज्योतिर्लिंगात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे स्वरूप आहे. जेव्हा रथयात्रा निघते ना, त्यासाठी ही रथ तयार केली आहे. खूप मोठी आहे ही, खूप मोठी रथ आहे. आणि ह्याच्यावरती वरती वायू, वरुण, नैऋत्य असं लिहिलेलं आहे. आणि आतमध्ये शंकर भगवानची एक शिवलिंग स्थापित केली आहे, शेषनागावर बसलेली. आता आम्ही आद्य ज्योतिर्लिंग श्री Trimbakeshwar उत्तर प्रवेशद्वाराकडे आलोय. काही वेळात प्रवेशद्वारातून आत प्रवेश करू आणि आतमध्ये आता किती लाईन आहे ते सांगू शकत नाही, कारण की अडीच तास इथेच झालेत आणि आतमध्ये अजून किती तास लागतील माहिती नाही. दोन वाजले दुपारचे, खूप भूक पण लागले, पण कसं महादेवांचं दर्शन झाल्याशिवाय आता काही खाऊ शकत नाही. एकदा महादेवाचं दर्शन झालं की मग काही खाऊ, त्यानंतर इथून डायरेक्ट मुंबई. हे आहे आद्य ज्योतिर्लिंग श्री Trimbakeshwarmandir उत्तर प्रवेशद्वार. आणि या ठिकाणी सिक्युरिटी आहे आणि इकडे लिहिलेलं आहे, हिंदूशिवाय आत जाण्यास सक्त मनाई आहे. हर हर महादेव.
किती बोलले?
तर ही शेवटची लाईन आहे, झिगझॅग लाईन जी होती ते शेवटची लाईन. आता आम्ही शेवटच्या लाईनमधून मंदिराच्या शेवटी मंदिराचं दर्शन झालेलं आहे. हे आहे त्र्यंबकेश्वरचं पूर्ण मंदिर.
हे चला लाईनी दे.
भरपूर लाईन होती आणि हे Trimbakeshwar महाराजांचं पूर्ण मंदिर बघायला मिळालं. खूप बरं वाटलं.
हो चला.
तीन तास लागले, अजून दर्शनाची लाईन बाकी आहे. आणि हे इथून उत्तर प्रवेशद्वार आहे, उत्तर प्रवेशद्वारामधून दर्शन होईल. दहा पंधरा मिनिटात दर्शन होईल आता. आणि हे आहे पूर्ण दगडात बांधलेलं त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर. इथे एक त्रिशूल आणि हे पण एक शिवलिंगच आहे.
करतात आहे.
हे आहे शिवलिंग
बोल मला चांगली बुद्धी दे, धक्का मारतो मी सगळ्यांना.
आणि भावात पाया पडतोय आणि हे शिवलिंग आहे.
डोकं खाली ठेव असं.
आणि हे आहे त्र्यंबकेश्वरचं मंदिर. आता आमचं दर्शन झालेलं आहे. खूप तीन साडेतीन तास लागले दर्शनाला, ते पण व्ही आय पी लाईन असून सुद्धा साडेतीन तास लागले. आणि आता पाऊस पावसाची पण कंडिशन झाली आहे, कधी पण पाऊस पडेल. त्याच्या आधी आम्हाला कसाऱ्याला पोचायचं आहे. सध्या पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालायला अलाव नाही आहे, बंद बॅरिकेड लावून ठेवलं आहे या साईडला, त्याच्यामुळे मागच्या साईडला जाऊ शकत नाही. मागच्या साईडला गेलो तर डायरेक्ट एक्झिटच आहे. अजून जेवढं होईल तुम्हाला दाखवतो. ही ही रेग्युलर लाईन आहे, ह्या लाईनीला पाच सहा ते सात तास लागतील. आणि ही जी लाईन आहे ती special line, V I P line आहे. मित्रांनो, हे एक त्रिशूल मंदिराच्या बाहेरच आहे. छानपैकी लोक इथे त्याला सेल्फी पॉईंट म्हणून यूज करतात आहे आणि सगळ्यांना इथे फोटो क्लिक केलेले आहेत. भरपूर मोठा त्रिशूल आहे.
मधी मधी घे.
वा. आणि हा Trimbakeshwar मंदिरचा परिसर सगळा दगडांनी बनलेला आहे, काळ्या दगडांनी.
Trimbakeshwarmandir हे Nashik जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीच्या उगमस्थानी ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या एक महत्त्वपूर्ण हिंदू तीर्थक्षेत्र आहे. गौतम ऋषींनी गोहत्या पातकातून मुक्तता मिळावी म्हणून त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि महादेवांना प्रसन्न केले. गौतम ऋषीच्या विनंतीवरून महादेव येथे त्रिमूर्ती होऊन ज्योतिर्लिंग स्वरूपात विराजमान झाले. तेव्हापासून हे स्थान त्र्यंबकेश्वर म्हणून ओळखले जाऊ लागले. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे भारतातील बारा ज्योतिर्लिंगपैकी एक त्रिमूर्ती स्वरूप असलेले शिवलिंग असून हे जगातील एकमेव शिवलिंग आहे असे मानले जाते. आणि मंदिराच्या परिसरातून बाहेर निघण्याचा मार्ग, इथून बाहेर निघालो की मग परत प्रवेश नाही. आणि आमचं व्यवस्थित दर्शन झालेलं आहे, त्याच्यामुळे आता आम्ही बाहेरच चाललो आहे. आणि इथून आता एकदम बाहेर बाहेर आल्यावर इथे एक देऊळ आहे, ते पण शंकराचंच आहे छोटंसं. हे ते नंदी महाराज आहे आणि आतमध्ये एक शिवलिंग आहे, दिसत नाही, फुलांनी झाकलेलं गेलं आहे. इथे पण शिवलिंग आहे,
मी तुला बोलवलं आता ती आता नंतर नाही बोलणार ना, मग बोलू बोलू
पण शिवलिंग आहे. इथे नंदी महाराज बसले तिथे.
ते आतमध्ये होतं ना तो.
हम्म, इथे एक नंदी महाराज आहेत. इथे ही गणपतीची सुंदर मूर्ती आहे जी आता भग्न अवस्थेत आहे.
तुम्ही आता बाहेर जायचंय का आपल्याला?
आणि हे एक मंदिर आहे, इथे पण गाभाऱ्यात शिवलिंग आहे. नमो पार्वती पते हर हर महादेव. ते सगळं विकायला ठेवलंय. हे छोटं छोटं शिवलिंग आहे, ते शंख आहेत, हे मके आहे खायला, आणि हे सगळे डमरू आहेत छोटे छोटे, आणि हे रुद्राक्ष. हे सगळे पितृपक्ष आहे म्हणून लोक इथे येतात आपल्या पितृंना शांत करण्यासाठी, त्यांना तर्पण करण्यासाठी. हे सगळी दुकान आहे, आपण घेऊ शकतो इथून विकत. शंख, शिवलिंग, रुद्राक्ष, भरपूर दुकान आहे तिथे. प्रसाद आम्ही घेतलेला आहे मंदिरातून, त्याच्यामुळे आता बाहेरून काय प्रसाद घेणार नाही. मेरे दो अनमोल रतन, एक है राम तो एक है श्याम. मंदिराच्या बाहेर दर्शन करून आल्यावर इथे सगळं हे अँटिक मार्केट आहे, अँटिक पीसेसचे. लेडीजसाठी पर्स, पुरुषांसाठी काही नाही आहे, फक्त लेडीजसाठी जास्ती आहे. हे काय जिकडे दिसले तिकडे हे पळाले. हे बघा, आता ही हे दोघी पर्स घेणार, घरी घेऊन जाणार आणि कुठेतरी एका कोपऱ्यात जाऊन ठेवणार, मग पुढच्या वर्षी परत आठवण म्हणून काढणार, पण वापरणार नाही.
अरे भैया इसकी बांसुरी दे दीजिए.
नमस्कार मंडळी, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही मुंबईच्या परतीचा प्रवास करत आहोत. तर आता आम्ही इथून पहिले Nashik सिटीला जाणार, Nashik सिटीवरून मग कसाऱ्याला, कसाऱ्यावरून मग आम्ही दादर, दादर जोगेश्वरी असा लांबचा प्रवास आहे. आणि आता वाजले आहेत चार, तर बघू किती वाजेपर्यंत आम्ही कसाऱ्याला पोहोचू. पण मित्रांनो, आजचा तुम्हाला त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.